ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
Maharashtra भूमी ही जन्मभूमी.
Go Seattle! दोन दोन हजार सव्वीस संमेलन सियाटल होणार आहे. On behalf of two thousand twenty four convention, आमच्या सर्वांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Go Seattle!
Bhima Varada Krishna.
नमस्कार. अ, मला आज खूप इथे मी इथे आली आहे आणि आमची सगळी टीम इथे आहे याचा मला खूप आनंद होतोय. दोन हजार सव्वीसचं B M M convention Seattle Maharashtra मंडळाला याचं यजमानपद मिळालंय, त्याचा सगळ्यांना आम्हाला खूप आनंद आहे. आणि मी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचं, सल्लागारांचं आणि आमच्या शुभचिंतकांचं हार्दिक अभिनंदन करते. आणि बी एम एमचे श्री संदीप दीक्षित आणि त्यांच्या सर्व अ, कार्यकारिणीचं मी अ, मनापासून त्यांचे आभार मानते. आणि एक दोन शब्द मला फक्त बोलायचे. अ, मंडळाची आमची आता तयारी आत्तापासून सुरू झालेली आहे आणि मंडळाच्या वतीने तुम्हा सर्वांना या दोन हजार सव्वीस कन्व्हेन्शनचं सस्नेह निमंत्रण आहे. हा उत्सव आपल्या संस्कृतीचा, आपल्या मायबोलीचा, आपल्या मराठीपणाचा आणि आपल्यातील बंध घट्ट करणाऱ्या अ, मैत्रीचा आहे. त्यामुळे तुम्ही नक्की या दोन हजार सव्वीसला सियाटलमध्ये त्याची तयारी आत्तापासूनच सुरू करा. अ, गजर मराठीचा, जागर संस्कृतीचा, पुढची वारी सियाटल नगरी.
Thank you so much. मी बा- आपला प्रेसिडेंट प्रसाद पानवलकर यांना सांगणार आहे की आपली विजन एक मिनिटामध्ये सगळ्यांना सांगावी. प्रसाद.
धन्यवाद संदीप, खूप खूप छान वाटतंय आणि विजन अशीच आहे की सियाटल मंडळाबरोबर काम करायचंय आणि हे सक्सेसफुल करायचंय आपल्याला कन्व्हेन्शन. Go Seattle!
ही मायभूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, वंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
हा आमचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची.
Maharashtra भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
राकट देशा, कणखर देशा, दगडाच्या देशा,
प्रणाम माझा घ्यावा हे श्री Maharashtra देशा.
भीमा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी,
एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी.
योग्यांची अन संतांची, भक्तांची माळकऱ्यांची, ही देवदेश अन धर्मासाठी प्राण वेचणाऱ्यांची, योद्ध्यांची अन वीरांची, तलवारीच्या पात्याची, देशाचे रक्षण करण्यासाठी जीव खर्चणाऱ्यांची.
ही भूमी सप्तसुरांची, रंगांची, अष्टकलांची, काव्याची, शास्त्र विनोदाची, ही भूमी साहित्याची. Maharashtra भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महवंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.